व्हिडिओ नंबर चाळीस.
एकशे पंचेचाळीस.
चला तर सुरू करूया आजचा काय विषय आहे ते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे मंदावलेल्या मेंदूला सतत द्या नवं काम किंवा नवं आव्हान. काय ते बघूया. मेंदूची मशागत कशी करायची ते पाहूया. पेशी निर्मितीचा वेग मंदावलेला असला तरी पेशींना सतत चालनाही लागतेच आणि म्हणूनच प्रौढ मेंदूही आव्हानाच्या शोधात असतो. काय ते बघूया. जर मेंदू शास्त्रीयदृष्ट्या ही गोष्ट सिद्ध झालेली असेल तर आपली मुलं बऱ्याचदा कंटाळलेली का असतात? अभ्यास करायला कायमच नकार का असतो? याचं कारण आपल्या अभ्यासात पद्धतीत सापडतं. आपल्या अभ्यास पद्धतीत सापडतं. पुस्तकात लिहिलेलं वहीत उतरवणं, पुस्तकात लिहिलेलं वहीत उतरवणं, प्रश्नांची उत्तरं पुन्हा लिहिणं, पाठ करून लिहिणं, वही उतरवून काढणं, पुन्हा पुन्हा परीक्षा देणं, यात शून्य आव्हान आहे. अभ्यासाचा विषय एकदा समजून घेणं म्हणजे नवा विषय आत्मसात करणं, यात मेंदूला आव्हान मिळतं. पण त्याचं पुन्हा पुन्हा सादरीकरण करण्यातून नवी पेशी निर्मिती होत नाही. बापरे. अभ्यास पक्का होण्याचं काम यातून काही प्रमाणात होतं, पण पुढे त्याचा चांगलाच कंटाळा येतो. म्हणून मुलं कंटाळतात. अभ्यास हा आव्हानाशी, वेगवेगळ्या उपक्रमाशी जोडला गेला तरच त्यांना त्यातून नक्कीच आनंद मिळेल. मग हे उपक्रम मग हे उपक्रम अवघड असले तरी अवघड असतील तरी त्यात त्यांना आनंदच मिळेल. मुलं निसर्गतःच वेगवेगळी आव्हानं शोधत असतात, कारण त्यांना सतत शिकत राहायला आवडतं. मेंदूची आगामी मेंदूची मागणी पूर्ण करण्याच्या कामात ते सततच असतात. एखादी नवी गोष्ट शिकायची तर लहान मुलं ते पटकन शिकतात पटकन शिकतात पण प्रौ प्रौढ मेंदूला त्यासाठी वेळ जास्त लागतो, तसंच सरावही जास्त लागतो आणि शिकलेलं विसरून जाण्याची शक्यताही जास्त असते. मात्र जर संपूर्ण लक्ष देऊन ठरवून मेहनत केली तर प्रौढ ते शिकून घेऊ शकतो.
काय? प्रौढ मेंदूला त्यासाठी वेळ जास्त लागतो, तसंच सरावही जास्त लागतो आणि शिकवलेलं विसरून जाण्याची शक्यताही जास्त असते. मात्र जर संपूर्ण लक्ष देऊन ठरवून मेहनत केली तर प्रौढही ते शिकवून घेऊ शकतो. Very good. कारण पेशी निर्मितीचा वेग मंदावलेला असला तरी पेशींना सतत चालनाही लागलेलच लागेलच आणि म्हणून प्रौढ मेंदूही आव्हानाच्या शोधात असतो. पेशी निर्मितीचा वेग मंदावलेला असला तरी पेशींना सतत चालनाही लागतेच. पेशींना शरीरात चालनाही लागतेच आणि म्हणूनच प्रौढ मेंदूही आव्हानाच्या शोधात असतो. उत्क्रांतीच्या काळात माणसाचा मेंदू अधिकाधिक तत्पर, चलाख होत गेला. कधी? उत्क्रांतीच्या काळात माणसाचा मेंदू अधिकाधिक तत्पर आणि चलाख होत गेला. त्याला तसंच ठेवायचं असेल तर जाणीवपूर्वक दिनचर्येत बदल करायला लागेल. त्याला आपल्याच मेंदूला सतत आव्हान देत राहिले राहावे लागेल, तरच त्याचा मेंदू तरच त्याचा मेंदू काळाच्या कसोटीवर उत्तम राहील. मेंदूची आव्हानात्मक काम देत गेलं तर तो सतत तरतरीत राहतो. हे मित्रांनो, मेंदूविषयी काही गोष्टी, मेंदूला तरतरीत कसं ठेवावं किंवा मेंदूला सतत कार्यरत काम देऊन कार्यरत कसे ठेवावे याबद्दल मी तुम्हाला काही माहिती सांगितली. तर एक छोटीशी गोष्ट आणखीन सांगतो तुम्हाला मी. काय तर स्वतः बदलाल तर जग बदलेल. स्वतः बदला, जग बदलेल. एक काय ब्रीद वाक्य आहे. आणि जीवनात काही हो काही होऊ देत, लोकांशी नेहमी चांगलं वर्तन करा. हीच एक अशी गोष्ट आहे जी तुम्ही स्वतः मागे सोडता. म्हणजे तुम्ही असाल नसाल त्यावेळेला हीच एक गोष्ट लोक लक्षात ठेवतील. कोणती? तर जीवनात काही होऊ देत, लोकांशी नेहमी चांगलं वर्तन करा. हीच एक अशी गोष्ट आहे जी तुम्ही स्वतः मागे सोडता, चांगले वर्तन. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.